जुळवायला घेतलं. आपल्या सर्वांची भेट घालून आपलं एक नाता, आपल्या तिसरी पिढी सुद्धा प्रचाराला बाहेर निघाली होती. खरंच आनंद वाटतो. आपल्या सर्वांनी इतकं भरभरून प्रेम दिलं, तिसरी पिढीला प्रेम दिला आणि इतकं सुंदर प्रकारे आपली आज विजय झालेले आहे. पहिलीच सभात बोललेले मी की माझी ही एकटीची निवडणूक नाही आहे, माझी ही एकटीची तिकीट जाहीर झाली नव्हती, तर इकडे जमलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याची तिकीट लागलेली होती तिकडे. आणि आपल्या सर्वांनी भोकर मतदारसंघाने ती ताकद दाखवून दिली की आपल्या 50,000ची लीड, नांदेड जिल्ह्यात 50,000ची लीड आपल्याला मिळालेली आहे. आणि आपल्या सर्वांनी ही ताकद दाखवून दिली आहे की बाप तो बाप रहेगा. आणि तसंच त्यांचा आशीर्वाद घेऊन आज आपल्या सर्वांची सेवा करायला मला तुम्ही सर्वांनी जी संधी दिली आहे त्याच्यावर मी पुरेपूर प्रयत्न करेल, पूर्ण प्रयत्न करेल. भोकर मतदारसंघाचं नाव खूप सुवर्ण अक्षरात आपल्या भारताच्या नक्षावर लावायचा प्रयत्न करेल. आपल्या सर्वांचे आभार मानते. प्रत्येक इकडे कार्यकर्ता बसलेले, मागच्या 3 महिन्यापासून आमच्यासोबत फिरलेले, मला एकही धक्का न लागून दिलेले आपले सर्व जे कार्यकर्त्यांनी भरपूर मेहनत घेतली आहे, प्रत्येक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आहे, बूथ कमिटीच्या लोकांनी मेहनत घेतली आहे, एवढी टीम, एवढे यंत्रणा सगळे कामाला लागलेले तर ते साहेबांच्या प्रेमापोटी लागलेले. त्यामुळे सर्वांचे आभार मानते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.